तर मित्रांनो, फायनली तुमच्या आशीर्वादाने यूट्यूबकडून हा लिफाफा आलेला आहे. तर या लिफाफ्याला काय म्हणतात हे तुम्हाला माहीतच असेल. तर याचं नाव google adsense आहे. हे बघा, तर यामध्ये सहा अंकी पिन असतो आणि हा पिनच महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, ज्या दिवशी हे google adsense घरी आलं ना त्या दिवशी मी घरी नव्हती, शेतामध्ये होती, खत टाकायला गेली होती तुरीला. तर मॅडमचा फोन आला की तुमचं पोस्ट ऑफिसमधून काहीतरी आलेलं आहे. तर मॅम म्हटलं काहीतरी म्हणजे एक लिफाफा आलेला आहे म्हणे. म्हटलं तिच्यावर नाव काय, तर ती म्हणली google adsense आहे. एवढी खुशी झाली, एवढी खुशी झाली तर मी सांगू नाही शकली. तर मी लगेच मी म्हटलं थांबा मॅडम तिथं, मी लगेच कुणाला तरी पाठवतो. मग माझ्या देराला फोन लावले, ते घरी होते. तर त्यांना म्हटलं लवकर जा, तिथं मंदिराकडे पाशी ते उभे आहेत, आमच्या इथं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, तिथं थांबते त्या. तिथं त्यांना पाठवलं आणि हा लिफाफा घेतला त्यांनी. तर मी म्हटलं व्यवस्थित ठेवून द्या, मी येतेच घरी. तर घरी तर काही लगेच येऊ नाही शकली मी, पूर्ण मला खत टाकावं लागलं. आणि नंतर मी संध्याकाळी घरी आली, बघितलं तर खरंच लिफाफा होता आणि यामध्ये होतं सहा अंकी कोड. याच्यासाठी मी चार वर्ष मेहनत घेतलेली आहे, कारण की माझं पहिलं चॅनल होतं महाशक्ती गेमिंग म्हणून. तर महाशक्ती गेमिंग या चॅनलमध्ये मला अशी अडचण आली की माझं बाळ आलं तेवढ्यामध्ये आणि माझं सीझर झालं होतं आणि तुम्हाला माहीतच आहे बाळाची खूप काळजी घ्यावं लागते. आणि माझे यूट्यूबवर मग व्हिडिओ असे टाकण्यात थोडंसं लेट झाला, एक दीड महिना मी व्हिडिओ टाकला नाही त्यामध्ये. आणि मग मी एक दीड महिन्याने व्हिडिओ टाकला तर त्याला रिस्पॉन्स चांगला मिळाला नाही. तर मी म्हटलं आता आपल्याला हे चॅनल बंद करावं लागेल. तर मी ते चॅनल मग बंद केलं आणि बाळाईकडं लक्ष देणं चालू केलं. तर माझ्या घरच्यांना ते चांगलं नाही वाटलं, म्हणजे माझे नवरोबा ते म्हणले आपण दुसरं चॅनल खोलू म्हणे. मी म्हटलं आता कोणतं खोलता दुसरं चॅनल, म्हटलं माझं जेव्हा मा मी जे खोललं त्याच्यात यश तर मिळालं नाही. ते म्हणे एवढ्यानं झालं का म्हणे, तुझी आवड कशात आहे म्हणे, ते पहिले विचार कर म्हणे. म्हटलं मला काय माहिती. ते म्हणे मी सांगतो ना तुझी आवड काय, तुला रेसिपी बनवता येते म्हणे, तुला रेसिपी आवडते म्हणे बनवला, तुला आपण रेसिपीचा चॅनल खोलू म्हणे. मला पहिले तर मी हाव म्हणून दिलं, खूप चांगलं वाटलं, म्हणजे म्हटलं हाव आपण रेसिपीचा चॅनल खोलू. मग नंतर दोन तीन दिवसाने विचार आला, हे तर म्हणते रेसिपीचा चॅनल खोलूया. पण मी पहिले मधुराज रेसिपी यांचे व्हिडिओ बघत होती आणि त्यांचा किचन सेटअप एवढा चांगला आहे. तर मी म्हटलं हे बघा आमचं आपलं तर त्याच्या अर्ध्यात काय काहीच नाही, आपला किचन म्हणजे आमची स्वयंपाकाची खोली साधीच आहे, मातीची आहे. म्हटलं हे दाखवून तुम्हाला बघावं नाही वाटणार ते म्हटलं.
तर यांना मी असं असं सांगितलं, तर यांनी मला दुसरं एक चॅनल दाखवलं, तू ते बघतो म्हणे, मी हे बघतो म्हणे. तर हे बघत होते धनगरी जीवन हे चॅनल ते बघत होते. त्यांनी मला दाखवलं, हे बघ म्हणे यांचं किचन सेटअप आहे म्हणे, हे कुठेही रानात म्हणे गोट्याची चूल मांडतात म्हणे, याच्यावर हे दाखवून राहिले म्हणे. आणि हे यांना म्हणजे मित्रांचा किती सपोर्ट मिळाला आहे बघ म्हणे, यांचे व्हिडिओ मिलियनना गेले आहे म्हणे, मिलियनना लोकांना यांचे व्हिडिओ आवडले आहे म्हणे. आणि मग माझ्या लक्षात आलं की आपण जसं बनवतो घरी तसेच व्हिडिओ तुम्हाला दाखवायचे आहे. आणि मग मी तेव्हापासून व्हिडिओ बनवायला म्हणजे मला आवड निर्माण झाली. मी म्हटलं आपण बनवूया. तर तेवढ्यातच आम्ही ननदबाईंच्या इथं गेलो होतो, तर त्या चुलीवर मांडे बनवतात म्हणे. मी म्हटलं पहिला व्हिडिओ आम्ही तुमचाच टाकूया, तर चुलीवरचे मांडे हे व्हिडिओ आम्ही टाकला आणि त्याला एवढा चांगला प्रतिसाद मिळाला तुमचा की मला एवढी खुशी झाली की आपलं हे चॅनल ग्रो होऊ शकते. तर मी तेव्हापासून Chulivarchi Chav हे चॅनलचं नाव ठेवलं आणि रेसिपीचे व्हिडिओ टाकायला मग सुरुवात केली. तर तुमचा असाच सपोर्ट राहू द्या आणि अशा चांगल्या चांगल्या कमेंट तुम्ही मला करत राहा. आतापर्यंत एवढ्या मस्त कमेंट केल्या, मी एकही कमेंट अशी सोडली नाही की वाचली नसेल आणि तुम्हाला रिप्लाय दिला नसेल. मी पहिले कमेंट बघत असते कोणाची आली म्हणून, माझ्या चॅनलची यूज नाही बघत, मी पहिले कमेंट बघत असते. तर असंच जर तुम्ही तुम मला प्रतिसाद देत राहिले, कमेंट करत राहिले तर माझ्या मनाला एवढा आनंद होईल. मला दररोजची रेसिपीचा व्हिडिओ मला टाकावं वाटणार, कारण की तुमच्या कमेंटमुळं कमेंटमुळं मला कळते की तुम्हाला व्हिडिओ आवडते की नाही आवडत. आणि मला कळलं की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहे, कारण की एवढे चांगले एकही अशी वाईट कमेंट आली नाही आहे. चांगल्याच कमेंट आल्या की ताई असं करा, काय ताई तुमचं नाव काय, ताई तुमचं गाव काय, ताई तुम्ही कुठे राहता, ताई तुम्ही मस्त व्हिडिओ बनता, तुमचा तुमची स्माईल मस्त आहे. मला कोणी म्हटलंही नसेल पण तुम्ही म्हटलं, त्यामुळे मला एवढा आनंद झाला. आणि असा सपोर्ट दाखवत राहा आणि असेच व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत राहीन. आणि तुमच्यामुळं मी आता तुम्ही जर मला असा सपोर्ट दाखवत राहाल, सबस्क्रायबर पण म्हणजे वाढत जातील आणि मला सिल्वर प्ले बटनची आशा मी करू शकते की नाही हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की ताई तुम्हाला भेटणार की नाही म्हणून. मी तर याची आशा करत नाही, एवढं भेटलं याच्यात माझं समाधान आहे. तर भेटूया पुढच्या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.